<laughs> हॅलो, नमस्कार. तर आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे एक, एक नाही, सॉरी, किती वाजले? 1:30 वाजलेला आहे. आणि आम्ही झोपलो होतो तर माझ्या मिस्टरांना मच्छर येऊन चावला. मग आम्ही रात्रीच्या 1:30 वाजता निघालेलो आहोत गुड नाईट आणायला. गुड नाईट नाही, काय निघालं, गुड नाईट आणायचं, तर गुड नाईट आणायला निघालेलो आहोत. तर हे बघा, आम्ही दोघं चालत आहोत. बापरे, त्यांना एक मच्छर चावला, नाही जायचंच आहे म्हणून मग एकटे चालले होते. मग मी बोलले नाही, तुम्ही एकटे नाही जायचं, मी पण तुमच्यासोबत आहे ना. तर बघा, एवढं रात्रीचं आम्ही निघालेलो आहोत. माझा भाऊ खूप त्याने मिनत्या केल्या की आता नको जायला, आता नको जायला म्हणून, पण ते काही ऐकायला तयार नाही. एक मच्छर चावला आणि रात्रीसुद्धा खूप झोपमोड झाली मच्छरमुळे त्यांची. त्याच्यामुळे मग
संपलं गुड नाईट होतं.
होतं ते गुड नाईट रात्री संपलं, म्हणजे थोडंसं आहे त्याच्यात, पण ते रात्री संपलं. मग रात्रीसुद्धा त्यांची झोप झाली नाही आणि माझी झोप म्हणजे खूप हे झालं, त्रास झाला. म्हणून आत्ता त्यांच्या लक्षात आलं 1:30 वाजता. मग आत्ता आम्ही निघालेलो आहोत बघा. तर माझ्या भाऊला बोलले चल चल भावाला, तर तो काय नंतर तयार झाला होता, बोलले राहू दे, त्याला खूप कंटाळा येतो. तर बघा, हे आम्ही कसं रस्त्याने चालत आहोत.
इथे असं आहे ना,
छोटा मिनी करायचा का मोठा?
मी करायचा फटाफट फास्ट करायचा हळूहळू.
1:30 वाजून गेलेले आहेत तरी बघा.
बघा इथे गणपती कारखाना बनवायचा चाललंय.
मला असं वाटलं की म्हणजे मी एवढं लेट म्हणजे असे कधी बाहेर वगैरे गेले तर शक्यतो एवढा लेट मग 12:30पर्यंत वगैरे बाहेर येते आणि एवढं लेट येत नाही 1:30 वाजता, कारण मग बाहेर लोक व्यवस्थित नसतात ना, त्याच्यामुळे मग माझे मिस्टरसुद्धा मला येऊन देत नाहीत, बोलतात नको, मग बाहेर लोक वगैरे पिलेले असतात आणि मग उगाच हे होतात, त्याच्यामुळे मग शक्यतो मला ते जास्त लेट येऊ देत नाहीत. पण आता मी फोर्स केला आणि मी बोलले की आता कोण नसेल तर बघा, मुंबई कधी झोपत नाही बोलतात. तर हे बघा, एवढं लेट झालेलं आहे तरी सगळ्या गाड्या, महिला वगैरे सगळे तुम्हाला दिसतील रस्त्याने. आणि आम्ही पण चालत निघालेलो आहोत. तर आम्ही लांब आहे तसं एक 15-20 मिनटाच्या अंतरावर तिथे जायला आहे, तरीसुद्धा आम्ही चालत चालत निघालेलो आहोत. आणि आम्ही दोघे फास्ट चालत आहोत, त्याच्यामुळे मग पोहोचेल आम्ही लवकर थोडा. आणि आता जिकडे तिकडे गणपतीची तयारी चालू आहे. आणि हे बघा माझे मिस्टर. अहो
काय
तर आता माझे मिस्टर बोलतात इथेपर्यंत आलोच, तर मग जाताना इथून आईस्क्रीम घेऊ आणि आईस्क्रीम खात खात आपण तिकडेपर्यंत जाऊयात. तर मग आम्ही आता आईस्क्रीम घेतो. तर हे बघा.
कुल्फी घेऊ म्हणा. का कोण पाहिजे?
ती कितीला आहे ते वाला?
30ला 50. कोण नाही नाही,
तर ही कुल्फी आहे, खूप म्हणजे खूप छान लागते. तुम्ही जर टेस्ट केली नसेल तर तुम्ही सुद्धा खाऊन बघा, खूप मस्त लागते. नको, खाणार आहे आम्ही. तर खूप छान आहे ह्याची टेस्ट सुद्धा. आणि मलाई घेतलेली आहे, मलाई. तर हे बघा, आता 1:45 वाजलेले आहेत. आम्ही बघा रात्रीचे भटकंती असल्यासारखे रात्रीच्या 1:45 वाजता सुद्धा भटकत फिरत आहोत. बघा, कुल्फी खायला बोलवा ना सगळ्यांना.
या कुल्फी खायला.
तर रात्रीच्या 2 वाजता आम्ही भटकत कसे फिरत आहोत तुम्ही बघा. पहिल्यांदाच एवढं लेट मी चालत चालत, नाही तर मग कुठे गेले तर मग लेट जाते, पण ते गाडीवरून मग चालत जाते. आणि आज पहिल्यांदाच एवढं लेट भटकत भटकत चालत आहे. तरी कुल्फी घेतलेली आहे, तर आता मी कुल्फी खाते. त्याचं मनानेच न काढता वरचं पडून गेलेलं आहे. त्यांनी मला एक सोपं काम केलं की बाई तू काढू नकोस, तू कधी काढायची, म्हणून आपलं मनानेच मला डायरेक्ट भेटलेलं आहे काढून. तर तुम्ही पण ह्या कुल्फी खायला. आणि ब्लॉग न स्किप करता सगळा पाहायचा आहे आणि कसा वाटतोय, कसा आहे मला कमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. तुम्हाला कसा वाटला हा माझा छोटासा ब्लॉग मला नक्की सांगा. आणि बघा, एवढ्या लाईटीत दिवसा एवढं क्लिअर दिसणार नाही आणि एवढं छान दिसणार नाही, तेवढं आता रात्री एवढं छान दिसत आहे, तुम्ही बघा. 24 तास काय नाव आहे हे, 24 तास चालू असतं मेडिकल, त्यामुळे आम्ही इथे आलेलो आहोत. बाकी सगळे बंद होतात आणि हे रात्रंदिवस चालू असतं, त्याच्यामुळे ह्याचं नाव 24 तास असं आहे. इथे वरती 24 तास असं दाखवलेलं आहे.
फायनल आम्ही आईस्क्रीम खात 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 या मेडिकलमध्ये पोहोचलेलो आहोत आणि माझे मिस्टर आतमध्ये गेलेले आहेत. बघा किती सेफ्टी वगैरे आहे. शिंदेचं.
तर नमस्कार, आता घेतला बा गुड नाईट, चाललोय घरी. आणि ही आपली ठाणा, हे नितीन जंक्शन आहे. आपले लाडके मुख्यमंत्री इथेच राहतात बघा, नितीन जंक्शन बशी. ही रात्रीची जिंदगी मुंबईची. एका हॉटेल चालू आहे अजून इथे.
ऑन आहे ना?
हे बघा, आपले रंग कसे दिलेत आपल्या मुख्यमंत्र्यांनी, ब्रिजला पण रंग दिलेत. हा, सुट्टी नाही. हे बघा, हे नितीनचा रस्ता क्रॉस केला की लेफ्ट साईडला वळलं की लगेच आपल्या मुख्यमंत्री, लाडक्या मुख्यमंत्र्यांचा बंगला आहे. आपले लाडके भाऊ बहिणींचे सर्वांना पैसे भेटले ना, ते आपले मुख्यमंत्री आमच्या जवळ राहतात. गुडाचं नाही.
मी बोलली होती तुम्हाला की शिंदे साहेबांच्या इथे जवळपास मी राहते, तर तुम्हाला दाखवलं माझ्या मिस्टरांनी शिंदे साहेबांचं हाऊस. काय आम्ही जवळ नव्हतं गेलो, लांबूनच आम्ही जे काही तुम्हाला दाखवलं ते दाखवलं, कारण त्याच्या जवळ नव्हतो आम्ही तिकडे गेलो. तर मी तुम्हाला बोलली होती, तर पाहिलं तुम्ही इथेच आमच्या इथे आम्ही शिंदेच्या इथे जवळ आसपासच राहतो आणि सगळे मला डिटेल्स विचारतात, तर डिटेल्स एवढा आम्ही देऊ नाही शकत, कारण आत्ताचा काळ किंवा परिस्थिती तशी नाही आहे की सगळं सांगण्यासारखे. त्यामुळे तर कसा वाटला आमचा पूर्ण हा ब्लॉग तुम्हाला कमेंट्स नक्की करायचे आहेत. आम्ही चालत आलेलो आहोत आणि चालत निघालेलो आहोत. तर आमच्या ह्याच्यात एक अर्धा तास तरी पूर्ण आमचा गेला, कारण जायला एक 10-15 मिनटं चालत आणि रिटर्न जायला एक 10-15 मिनटं, असा एक आमचा अर्धा तास त्याच्यात गेला. आणि घरी जाऊन आता तुम्हाला आम्ही गुड नाईट लावूनच दाखवतो. आणि नक्की ब्लॉग कसा वाटला कमेंट्स करून सांगायचं आहे, कारण माझे मिस्टरसुद्धा स्वतः ह्या ब्लॉगमध्ये बोललेले आहेत. त्यामुळे नक्की हा ब्लॉग कसा आहे मला कमेंट्स करून नक्की सांगा तुम्ही, कारण आतापासून तुम्ही नक्की सांगा की दाजींना ब्लॉगमध्ये घ्यायचं का, तुम्ही नक्की सांगा आतापासून आपल्या ब्लॉगमध्ये दाजींना घ्यायचं की नाही. तुम्ही कमेंट्स करून सांगायचं आहे की दाजी तुम्हाला आवडतात की ब्लॉगमध्ये कसे बोलतात दाजी, हे सुद्धा कमेंट्स करून सांगायचं आहे. लाडके बाप्पा येणारच आहेत, तर इथे बघा बाप्पांचं अजूनसुद्धा एवढं लेट झालेलं आहे, तरी बाप्पांचं काम चालूच आहे, मूर्त्या बनवणे वगैरे इथे चालूच आहे बघा एवढे लेटसुद्धा.
झाडे आहेत बाहेर आणि चालून चालून एवढं आम्हाला गरम झालं आणि एवढी झाडे आहेत. हे बघा झाडे कसे आहेत, तरी एवढं गरम होतंय. कालपासून पाऊस नाही, आज पाऊस परवा दिवशी होता, काल आणि आज पाऊस नाही, तर एवढं गरम होतं. एवढं बाहेर गाड्या आहेत पण झाडाचं एक पानसुद्धा हलत नाही आणि खूप गरम होतं. एवढे झाडे असूनसुद्धा बाहेर रस्त्याने चालून गाड्यांची हवा लागते तरी पण खूप गरम झालेलं आहे. हे बघा. आणि फायनली आम्ही आता एक 2-3 मिनटात आमच्या घरी पोचेन. आता खूप आता कंटाळा आलेला आहे आणि दमलेलो आहोत चालून चालून. आणि हा ब्लॉग असा करायचा म्हणून वगैरे काहीच केलेलं नाही. मी त्यांच्यासोबत सहज गेले आणि अर्ध्या रस्त्यातच मी डायरेक्ट ब्लॉग बनवायला चालू केलेला आहे. सहजच बनवलेला आहे, कारण की असं बोलली नव्हती की ठरवून वगैरे काहीच बनवलेलं नाही, तर सहजच बनवलेला आहे. आणि कसा वाटला आणि कसा ब्लॉग झालेला आहे हे कमेंट्स करून नक्की सांगायला तुम्ही विसरू नका. तर हे बघा, फायनली मी आता रूमच्या तिथे खाली मी पोचलेली आहे आणि आता वरती वरती मी चालत चालत शिडीवरून निघालेली आहे. आता माझ्या भावाची रिॲक्शन बघूया, तो काय करतोय आणि काय बोलतोय. हां, आणि हे बघा, फायनली बाबा येऊन आलेलो आहोत. आणि तुम्हाला बोलली मी लावूनच दाखवणार, त्याशिवाय मी राहणार नाही. तर हे बघा, नाद लागतो, बाकी काय नाही. एवढ्या रात्री जाऊन ते घेऊन यायचा. आणि शेवटी माझ्या मिस्टरांना राहुलच नाही, तिथपर्यंत मला पण घेऊन गेले. नाहीतर एवढ्या रात्री मला 12 वाजता सुद्धा बोलतात मी कचरा टाकाय सोबत नको येऊस तू, बाहेर माणसं असतात वाईट. आणि आज मला मी स्वतःहून गेले. फायनली हे आणलं. तर या मच्छरांना म्हणावं तुमच्यासाठी उपाय केलेला आहे.
Good night.
आणि हे गुड नाईट हे आणलेलं, हे सुद्धा आणलेलं आहे. आणि हे अंगाला हे थोडे एक 4-5 थेंब ह्याचे लावले की मच्छर जवळसुद्धा येत नाही. तुम्ही पण जर बाहेर वगैरे कुठे राहत असाल एकटे तर तुमच्यासाठी हे खूप छान आहे. ह्याचे एक 2-4 थेंब आपल्या अंगाला लावले की मच्छर फिरकतसुद्धा नाही. पण ह्याचा वास कोणाकोणाला खूप आवडतो. माझ्या मिस्टरांना ह्याचा वास खूप आवडतो आणि मला ह्याचा वासाने ना डोकं एवढं जाम दुखतं आणि मळमळायला होतं. एवढा डेंजर म्हणजे एवढा स्ट्रॉंग ह्याचा वास आहे, मला अजिबात आवडत नाही, त्यांना खूप आवडतो. तर आता मच्छरांना फाईट देण्यासाठी आम्ही दोन दोन आणलेले आहे, त्यामुळे आता ते येऊ शकत नाही. आणि बाय बाय सगळ्यांना. तर कसा वाटला ब्लॉग मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, कमेंट अँड शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला खरंच विसरू नका. बाय बाय, पुन्हा येऊ अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना.